Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत पोलीस व जनता यांचे संबंध सलोख्याच्या करण्याकरता गावापासून ते जिल्हा पातळीवर क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैंजने पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव भोरकडे यांनी पोलीस स्टेशन वडकी इथं दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी कबड्डी सामन्यांचं आयोजन करण्यात आले होते. या सामन्यामध्ये एकूण 14 संघांनी सहभाग नोंदवलाय. सर्व सामने उत्साहात व शांततेत पार पडले. सदर सामन्यांमध्ये प्रथम क्रमांक करंजी सोनामाता, द्वितीय क्रमांक सावित्री पिंपरी, तृतीय क्रमांक झुल्लर यांनी पटकावल्याने त्यांना पोलीस स्टेशनकडून ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पुढील स्पर्धेकरता करंजी सोनामाता येथील टीमची निवड करण्यात आलेली आहे. सदर सामने यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री सरोदे सर खैरी आणि राकेश सर सैनिक पब्लिक स्कूल यांनी महत्वाची भूमिका पार पाडली. शिवाय वडकी पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व अंमलदार यांनी चांगली मेहनत घेतली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.